चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा खूप सारे मॅसेज कॉल कमेंट येत आहे का हिंदीचा पेपर सर दाखवा किंवा प्रश्नपत्रिका कशी असू शकते, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप दाखवा. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी बघा मित्रांनो, आता सिक्स स्टँडर्डचा आपण म्हणजे सहावीचा आपण हिंदीचा पेपर कसा असणार आहे किंवा कशा प्रकारे असू शकतो, तर हे आपण पूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार. बघा मित्रांनो, याचं कारण असं होतं व्हिडिओ लेट का झाला मित्रांनो, कारण ॲक्च्युली मी आपण जर बघितला आता सगळ्यांची प्रश्नपत्रिका एकच नसणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या, सगळ्यात तुम्ही खात्रीशीर करून घ्या. बघा का सगळ्यांची प्रश्नपत्रिका एकच नसणार आहे. आता उद्याचा पेपरचा हिंदीचा वेगवेगळ्या शाळा असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, या लेवलवरती प्रश्नपत्रिका काढली जाणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो म्हणून मी व्हिडिओ बनवला नव्हता, पण आता खूप सारे फोर्सेस आला मला, त्याच्यामुळे ना मित्रांनो तुमच्यासाठी मला व्हिडिओ बनवावा लागला. ठीक आहे, बघा आता सुरुवात करतोय, त्यापूर्वी चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या आणि शेवटी एकदा कमेंट करा मित्रांनो का व्हिडिओ कसा वाटला ते. ठीक आहे, चला आता खूप उशीर झाला मित्रांनो, बघा गावाकडे नेटवर्कचा इश्यू, तरी पण व्हिडिओ तयार करतो, त्यामुळे कृपया करून एकदा चॅनल सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. ठीक आहे, बघा पहिला काय बघा, नीचे दिए गए परिच्छेद पढ़कर कृतियाँ कीजिए. बघा एखादा पॅसेज तुम्हाला येईल, त्यामध्ये तुम्हाला उत्तरं शोधायचे असतात. बघा आता पहिला बघूया आपण काय विचारलंय, कृती पूर्ण करा. बघा काय विचारलं मित्रांनो, कृती पूर्ण करा. कोण दोनों पडोसीन ते. बघा टिटू गिलहरी और चिंकी चिडिया दोनों पडोसीन ते. बघा पहिल्याच ओळीमध्ये उत्तर दिसते, बघा दिसतंय का ना मित्रांनो. फक्त काय करायचे मित्रांनो लक्षात घ्या का तुम्हाला व्यवस्थितपणे काय करायचं आहे का जे काही पॅसेज असणार त्याची उत्तरं एकदम पॅसेज फक्त चांगला काळजीपूर्वक वाचा आणि तुमचा काय दहावी दहावी नववी दस नववी दहावीसारखा मोठा नसणार आहे, एकदम छोटासा पॅसेज असणार आहे, त्याच्यामुळे काय करा काळजीपूर्वक वाचा. पुढे बघा मित्रांनो काय दिलंय, विरुद्धार्थी शब्द ढूंढकर लिखो. बघा झगडा, बघा काय का समजा झगडा म्हणजे काय आपण म्हणतो भांडण म्हणतो आपण, बरोबर आहे. तर काय त्याला आपण म्हणतो का मिलजुल कर रहना म्हणतो आपण, बरोबर आहे, मिलजुल कर. ठीक आहे, पुढे बघा वृक्ष, काय विरुद्धार्थी शब्द लिहायचे, वृक्ष एखादा प्राणी वगैरे आपण म्हणतो ॲनिमल. ठीक आहे, बच्चे जसं की बुडे, ठीक आहे ना, पडोसी, ठीक आहे, यांचे तुम्हाला काय करायचे विरुद्धार्थी शब्द कोणते दोन लिहायचे. पुढे बघा समानार्थी शब्द, बघा समानार्थ लिखो, दाना, मिलजुल कर रहना, ठीक आहे, लढना जसं आपण लढना झगडा वगैरे म्हणतो आपण, ध्यान. ठीक आहे, पुढे बघा वचन बदल. आता मित्रांनो लक्षात घ्या, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, शंभर टक्के येणारा प्रश्न का वचन बदल. तुम्हाला काय करायचं मित्र लक्षात घ्या का वचन बदलायचे, ओळखायचं नाही. काय काय करतात का एक वचन लिहितात अनेक वचन लिहितात, ठीक आहे ना. काय करायचं फक्त लक्षात घ्या, तुम्हाला वचन ओळखायचे. ठीक आहे, जर ठीक आहे ना, काय करायचं तुम्हाला ओळखायचे, पण जर तुम्हाला प्रश्न विचारला का वचन बदल, आता इथे दिले वचन बदल, तर तुम्हाला काय करायचं वचन बदलायचं, एकचं अनेक अनेकचं एक करायचं. बघा वृक्ष दिले दिसतंय तुम्हाला काय, वृक्ष म्हणजे काय झाड, जसं झाड झाडे, बरोबर आहे, वृक्ष आहे. बच्चा बच्चे, बरोबर आहे, शाखा शाखा आहे, झगडा झगडे. ठीक आहे, नीचे दिए गए विराम चिन्ह पहचान कर लिखो. तुम्हाला काय करायचे प्रश्न विरामचिन्ह ओळखून घ्यायचे, बरोबर आहे. चार दिले तुम्हाला, उद्गारवाचक वगैरे प्रश्नचिन्ह सगळे दिले. ठीक आहे, बघून घ्या.
पुढे बघा, अ, कृती अ, पूर्ण करायची एक कविता विचारले गेले मित्रांनो. बघा काय, मैदान गिरी वनों में हरिया हरियाली हरियाला लहरती आनंदमय जहाँ है वह देश कौन सा है, जिसके अनंत धन से धरती भरी पड़ी है, संसार का शिरोमणि वह देश कौन सा है. ठीक आहे, खूप छान कविता बघा मित्रांनो. पुढे बघा, नवक्रांती से किस अ, किससे है. बघा बघा दिसते ना, नवक्रांती किस किससे है दिसतंय आपल्याला. ठीक आहे, आता मग याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो, फक्त आणि फक्त लक्ष लक्षात ठेवायचे का व्यवस्थित कविता वाचायचे आणि उत्तर शोधायचे. बघा आता नवक्रांती के पुजारी सेवक सपूत जिसके भारत सिया दुजा व देश कोणचा. ठीक आहे, एक दोन तीन इथं उत्तर लिहून टाकायचे. ठीक आहे, पुढे बघा, अ, एक शब्द में उत्तर लिखो, एका शब्दात तुम्हाला उत्तर. संसार का शिरोमणी किसे कहा गया, बघा दिसतंय. बघा आता काय इथं बघा, संसार का शिरोमणी वह देश कौन सा है, बरोबर आहे. बघा जिसके अनंत धन से धरती पड़ी भरी है वह देश कौन सा है. ठीक आहे, सगळे उत्तर इथंच असतात मित्रांनो, काळजी करू नका, फक्त व्यवस्थित उत्तर शोधून घ्या. पुढे बघा, समानार्थ शब्द लिखो. बघा पर्वत, ठीक आहे ना, आता सातवीची प्रश्नपत्र आपण बघ, त्याच्यामध्ये पण पहाड, ठीक आहे ना, प्यारा, बेटा, दुनिया, वन, धरती, ठीक आहे ना, धरती मा वगैरे आपण म्हणतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला याची काय करायची मित्रांनो, उत्तरं लिहायचे. पुढे बघा, रिक्त स्थानों की पूर्ति करो. जिसके अनंत धन से डॅश डॅश परी सॉरी धन से डॅश डॅश भरी पडी हे. बघा आता जिसके अनंत, आता याच्यामध्ये शोधायचं तुम्हाला दिसतंय ना. बघा काय, जिसके अनंत धन से धरती भरी पडी है, काय उत्तर आहे मित्रांनो, धरती भरी पडी है. पुढे बघा, संसार का वह देश कौन सा है. बघा काय, संसार का शिरोमणी वह देश कौन सा है, बरोबर आहे. हे तुम्हाला त्याच्यात पाहून उत्तर लिहायचे. पुढे बघा मित्रांनो, अ, प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखो, एका वाक्यात उत्तर लिहायचं. रक्षक का धर्म कौन सा है, और टीटू और चिंकी के बच्चों के कौन से ताकत को देख लिया, फेफड़ों के लिए अति क्या आवश्यक है, सोने का क्या वस्तुएं बनती है, ठीक है, सारा मोहल्ला क्यों छोक रहा था. ठीक आहे, हे तुम्हाला काय करायचे, एका वाक्यात उत्तर लिहायचे. पुढे बघा, रिक्त स्थानों की पूर्ति करो. अ, अंग्रेजी में डैश डैश है सुबह का फल सोना. बघा दिसतंय, जन जन का डैश डैश वह देश कौन सा है, गेहूं का आटा डैश डैश मिला हुआ चाहिए, सिंचा हुआ डैश डैश वह देश कौन सा है. बघा दिसतंय, ही कविता खूप महत्त्वाची, या कवितेवरतीच खूप सारे प्रश्न तुम्हाला विचारले गेले. ठीक आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या, अशा प्रकारचीच प्रश्नपत्रिका असू शकते, पॅटर्न असू शकतो, पण वेगवेगळे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. कारण लक्षात घ्या, ही प्रश्नपत्रिका सगळ्यांना सेम नसणार आहे. ठीक आहे, याच्यामुळे काळजी घ्यायची मित्रांनो. फक्त लक्षात घ्या, काही एक फॉर्मॅट लक्षात ठेवा का प्रश्नपत्रिका कशी असू शकते. ठीक आहे, पुढे बघा, निम्नलिखित शब्द के उपसर्ग शब्द लिखो. बघा काय करायचे, उपसर्ग शब्द लिहायचे. बघा दिले व्यावहारिक दिले, त्याच्यानंतर शकून दिले, विधान दिले, श्रद्धा दिले.
ठीक आहे ना. पुढे बघा, कथन के सामने सही और गलत का चिन्ह लगा, म्हणजे काय तुम्हाला ट्रू और फॉल्स म्हणतो आपण म्हणतो चुकी बरोबर, ठीक आहे ना. आलू में स्टार्च होता है, ठीक है. फल भूखे पेट नहीं खाना चाहिए. भारत में अनेक फल अनाज मेवे उत्पन्न होते. काय करायचे फक्त ट्रू आणि फॉल्स तुम्हाला याच्यात लिहायचे. पुढे बघा, विशेषण शब्द पहचान कर लिखे. बघा काय का यही मेरा घर है. बघा काय दिले, यही मेरा घर है. पुढे दिलं आहे मीठी बोली सबको अच्छी लगती, विशेषण ले. समानार्थी शब्द लिखो, दिन गिरी. नीचे दिए गए वाक्य में काल लिखो. राम ने लड्डू खाए थे, बरोबर आहे, भूतकाळामध्ये आपण म्हणतो. रमा पढ़ाई कर रही है, वर्तमान काल, आणि श्याम गाव जाएगा काय भविष्यकाल. पुढे बघा, किसी एक विषय पर निबंध लिखो. समय का महत्व म्हणजे वेळेचं महत्त्व, का वेळेला टाइम is मनी आपण म्हणतो, का वेळेला किती महत्त्व आहे ते तुम्हाला लिहायचे मित्रांनो, ठीक आहे. पुढे बघा, मेरा प्रिय त्योहार म्हणजे माझा आवडता सण. प्रदूषण समस्यावर समाधान, काय का प्रदूषण एक समस्या आहे. आता आपण बघतो का हवा प्रदूषण असेल, जल प्रदूषण असेल, त्याच्यामधलं कुठलं एक तुम्ही लिहायचं आणि त्याच्यातून काय करायचं तुम्हाला का कशा प्रकारे होतं, त्याच्यानंतर काय केलं पाहिजे, काय उपाययोजना केली पाहिजे, हे आपल्या शब्दात लिहायचे, ठीक आहे. पुढे बघा, पत्रलेखन करो, एक पत्र लिहायचे. वार्षिक परीक्षा की सफलता पर बधाई देते सखी मित्र को पत्र लिखो. काय तुमचा एखादा मित्र भाऊ बिऊ बहीण असेल त्यांना काय करायचं, पत्र लिहायचे का वार्षिक परीक्षामध्ये चांगल्या मार्काने पास झाले त्याच्यामुळे, ठीक आहे. अपनी पढ़ाई का वर्णन करते हुए माताजी को पत्र लिखो. काय करायचं, आपल्या अभ्यासाचं वर्णन करायचं आहे का, म्हणजे कशा प्रकारे तुमची परीक्षा चालू आहे, त्याच्यानंतर अभ्यास कसा चालला आहे, एक्झाम कशी चालली आहे, कितीपर्यंत तुमचा अभ्यास आला आहे, कसा आला आहे, काय गोष्टी लागतात का तुम्हाला, काय करायचं तुमच्या आईला पत्र लिहायचे, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सहावीची म्हणजे सिक्स स्टँडर्डचे आपण क्वेश्चन पेपर बघून घेतले. हवं तर स्क्रीनशॉट काढून घ्या, बघा व्यवस्थित स्क्रीनशॉट काढून घ्या, काही अडचण नाही, याचा थोडा अभ्यास करून घ्या आणि अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, बाकी काही नाही, ठीक आहे. तर मित्रांनो काळजी घ्या, खूप वेळ झाली, आता दहा वाजून गेलेत मला वाटतं, दहा वाजल्यात आता, आणि तरी व्हिडिओ शूट केला मी, कारण व्हिडिओ लेट यायचं कारण तेच आहे, कारण का प्रश्नपत्रिका सगळ्यांना सेम नसणार आहे आणि त्याच्यामुळं मी पण थोडं आता बराच बिझी होतो, त्याच्यामुळं पण म्हटलं जाऊ दे आता मुलांना स्वतः अभ्यास करू द्या, पण काय अडचण नाही मित्रांनो, याचा थोडा आधार घ्या आणि अभ्यास करून घ्या, चांगला पेपर जाईल. आणि इंग्लिशचा पेपर मी ऑलरेडी तुम्हाला देऊन टाकला, तो एकदा बघून घ्या, रेफरन्स करून घ्या, काय नाही चांगले मार्क तुम्हाला नक्की मिळतील, ठीक आहे. पटापट सबस्क्राईब करून द्या मित्रांनो चॅनलला आणि कमेंट पण कळवा, ठीक आहे. तर भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओ. सगळ्यांनी काळजी घ्या. आता गावाकडे बघा खूप उशीर झाला आहे आणि यातून जेवण पण नाही झालं मित्रांनो, ठीक आहे. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला अभ्यास करा आणि खूप प्रयत्न असणार आहे माझ्यावाले का तुम्हाला पुढं घेऊन जाण्यासाठी, पुढच्या स्टँडर्डला आता पुढच्या वर्षी पण मदत करेल मी, नक्कीच मदत करेल तुम्हाला. अजून कुठल्या गोष्टी असतील प्रत्येक ह्याच्यामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करू आणि लवकरच दहावीचे पण लेक्चर आता मी चालू करणार, ठीक आहे. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा.